शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे शिवजयंती उत्सवाला प्रारंभ.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्ट Solapur यांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त Solapur आतील डाळिंबी यार्ड मैदान, शिंदे चौक येथे मोठ्या उत्साहात श्रींची स्थापना करण्यात आली. यावेळी आमदार सुभाष देशमुख, महापौर विनायक कोंड्याल, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, सभागृह नेते नरेंद्र काळे यांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. शुक्रवार 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता डाळिंबी यार्ड येथील मैदानात भगव्या ध्वजांचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी मध्यवर्ती महामंडळाच्या ट्रस्ट अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष जयंत सलगर, कार्याध्यक्ष उत्तरा बर्डे बचुटे, संजीवनी मुळे, उज्ज्वला साळुंखे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, श्रीकांत घाडगे, नगरसेवक विनोद भोसले, शिवाजी वाघमोडे, ज्ञानेश्वर सपाटे, बाळासाहेब जाधव, दत्तामामा मुळे, विजय पुकाळे, प्रकाश ननवरे, भाऊसाहेब रोडगे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळच्या वतीने आज या ठिकाणी पूजा, छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजा करून या ठिकाणी ह्याला सुरुवात करण्यात आलेली आहे कार्यक्रमाला. आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ यांचं या मनापासून मी शुभेच्छा देतो आणि सर्व Solapur वासियांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देऊन आज अनेक Solapur शहरामध्ये अनेक मंडळ या ठिकाणी मध्यवर्तीच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग होत असतात आणि अतिशय चांगलं उत्साही वातावरण Solapur शहरामध्ये या ठिकाणी आहे. या मंडळाचे आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी नानासाहेब काळे असतील, राजनभाऊ जाधव साहेब असतील, या पूजेला उपस्थित असलेले सुभाषबापू देशमुख साहेब, कांतूभाऊ घाडगे, तसेच आमचे जयाजी सलगर साहेब, आमचे नगरसेवक उपमहापौर श्री देवकरताई, या कार्यक्रमाला व या पूजेला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांनी आमचं या ठिकाणी मध्यवर्ती मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचा मनापासून मी धन्यवाद देतो. आम्हाला बोलून मानसन्मान केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे वेगवेगळे उपक्रम घेऊन या ठिकाणी शिवजन्मोत्सव Solapur शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरणात चांगली साजरी होती. आणि एवढंच संदेश देतो की सर्व वातावरणात चांगलं या ठिकाणी कुठलीही गालबोट न लागता एक शिवाजी महाराजांचा एक आदर्श सर्व 18 पगड जातींना या ठिकाणी घेऊन जाणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज Maharashtra चे, अख्ख्या देशाचे कुलदैवत या ठिकाणी मानले जातात आणि त्यांचे विचार आचार घेऊन या ठिकाणी आम्ही पुढं काम करत राहणार आहे.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom, men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear, women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom, women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क 9270413001 किंवा 9270413002.